नाशिकमध्ये प्ले ग्रुपमध्ये शिकणाऱ्या एका 3.5 वर्षाच्या चिमुरड्याला शिक्षिकेने बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. विशेष म्हणजे हा मारहाणीचा संपूर्ण प्रकार शाळेतल्या सीसीटीव्हीत कैद झालाय. या प्रकारामुळे आता पालकांमध्ये संतापाचं वातावरण पसरलंय. नाशिकमध्ये चिमुरड्याला अमानुष मारहाण. नाशिकच्या प्ले ग्रुपमधील धक्कादायक प्रकार. तुमची मुलं कोण सांभाळतंय हे पहा. नाशिकच्या गंगापूर रोडवरच्या kidzzee play group अवघ्या 3.5 वर्षांचा हा चिमुरडा. मुलांच्या भविष्याची सुरुवात चांगली व्हावी या हेतूने त्याच्या पालकांनी त्याला प्ले ग्रुपमध्ये ठेवलंय. मात्र ज्याच्या विश्वासावर या मुलाला प्ले ग्रुपमध्ये ठेवलंय ती शिक्षिका या मुलासोबत काय करतेय ते तुम्हीच पहा. स्नेहा रासकर असं या मारहाण करणाऱ्या शिक्षिकेचं नाव आहे. या अमानुष मारहाणीत या मुलाच्या चेहऱ्याला आणि डोक्याला दुखापत झाली आहे.
त्यांनी मला सांगितलं की पॅरेंट्स आलेले होते मुलांना घ्यायला की यांच्या मुलाने मारलं, यांच्या मुलाने मारलं. मी त्यांना बोलले खरं काय मला ते सांगा. जेव्हा CCTV फुटेजमध्ये पाहिलं, मला हे सगळे व्हिडिओ दिसले. त्या मॅमने त्यांचा कुठला राग होता मला नाही माहिती, मुलगा शांत बसलेला असताना त्याला मारलं. त्याला मारल्यानंतर ओढत ओढत दुसऱ्या रूममध्ये नेलं, वॉशरूमला ते ब्लड निघतं, ते पाण्याने वॉश केलं, त्याला परत मारते आणि परत त्याला अजून धमकी देते की घरी सांगायचं नाही पॅरेंट्सला. इतकं मारण्याचं कारण काय झालं?
संतापलेल्या पालकांनी गंगापूर पोलीस ठाणे गाठून आपली कैफियत मांडली. यावेळी संबंधित शिक्षिकेला शाळेतून काढून टाकण्याचं आश्वासन शाळा प्रशासनाने दिलंय.
तिला तर काढून टाकलेलंच आहे. She has been sacked immediately and further investigations will be continued. म्हणजे तिला काय का पुढे काय करायचं काय नाही ते पालकांच्या मीटिंग घेऊन आम्ही ठरवू काय ते. पण हा अतिशय घृणास्पद, निंदनीय आणि मला शब्द नाही आहेत सापडत की खरंच. आणि मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की माझ्या संस्थेत असं कधी घडू शकेल. एवढ्या छोट्या मुलाला का मारायचं? हां, एक नाही येत ABCD, ठीक आहे, आज नाही आली, उद्या नाही आली, परवा नाही आली, केव्हा तरी शिकेल ना तो.
नाशिकमधल्या घटनेनंतर आपल्या मुलांना शाळेत अथवा प्ले ग्रुपमध्ये पाठवताना पालकांनीही अधिक सावध राहण्याची गरज आहे. ज्या प्ले ग्रुपमध्ये आपण आपल्या मुलाला पाठवणार आहात त्याची सखोल माहिती घ्या. आपल्या मुलांसोबत संवाद साधा. मुलाच्या शिक्षकांशी नियमितपणे बोलत राहा. तुमच्या मुलाच्या बाबतीत असा प्रकार होऊ नये यासाठी वेळीच सावध व्हा. तुमची सतर्कताच अशा शिक्षकांच्या वृत्तीला चाप लावू शकते. अभिजित सोनावणेसह bureau report, Saam TV, Nashik.